येरवडा प्रादेशिक मनोरुग्णालयात गेल्या आठवड्यात एका मनोरुग्णाकडून दोन मनोरुग्णांच्या झालेल्या हत्येच्या पार्श्वभूमीवर रुग्णालयाच्या परिसरात 39 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यासाठी ई टेंडरिंग प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन रुग्ण दाखल कक्ष म्हणजे ऑब्झर्वेशन वॉर्ड, रागाच्या भरात इतरांना धोका पोहोचवण्याचा इतिहास असलेल्या रुग्णांसाठीचा कक्ष म्हणजे ॲक्यूट वॉर्ड आणि इतर काही वॉर्ड्स, रुग्णालयाची दोन्ही प्रवेशद्वारे, गॅस टँक या जागांवर सीसीटीव्ही बसविण्यात येणार आहेत. मागील बुधवारी रात्री मनोरुग्णालयातील एका रुग्णाने रागाच्या भरात इतर दोन मनोरुग्णांची हत्या केली होती. या घटनेची अंतर्गत चौकशी करण्यासाठी रुग्णालयाने 3 डॉक्टरांची चौकशी समिती नेमली होती. या समितीने सोमवारी आपला अहवाल अधीक्षकांना सादर केला आहे. रुग्णालयातील ब्रदर्स अँड अटेंडंट्सची संख्या वाढली आहे. रुग्णालयात आवश्यक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविले जावेत आणि व्यसनाधीन आणि रागाच्या भरात दुसऱ्याला धोका पोहोचू शकणाऱ्या रुग्णांना वेगळ्या खोलीत ठेवण्यासाठी अधिक खोल्या बांधाव्यात, अशा सूचना या समितीच्या अहवालात करण्यात आल्या आहेत.